सँडी स्टील आमच्याकडे tiles, granite, marbles, sanitary ware, cement, bath fitting आणि बिल्डिंग मटेरियल मिळेल. आमचा पत्ता सँडी स्टील, मुंबई गोवा महामार्गाजवळ, हुमरमळा, sindhudurg. संपर्क 7387380014. पावशी मिटक्याचीवाडी गावडेपाचा या ठिकाणी मिटक्याचीवाडी प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं आहे. 6 आणि 7 एप्रिल रोजी या मॅचेस असणार आहेत. स्वतः आयोजक बंटी करगुटकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, कशा प्रकारे या मॅचेसचं आयोजन करण्यात आलं?
सर्वांनाच उत्साह लागलेला आहे 6 आणि 7 तारीखचा. सर्वच खेळाडू उत्साहित आहेत. आता आम्ही मैदान करायला तयारी केलेली आहे आणि अशा प्रकारे आता आयोजन नियोजन पूर्ण भार देत आहेत. पूर्णच मंडळाचे सहकारी आहेत. पुणे आणि मुंबई या शहरामध्ये जे व्यावसायिकरित्या गेले आहेत ते येणाऱ्या 5 तारीखलाच अगोदर 2 दिवस येणार आहेत आणि पूर्ण तयारी नियोजन करण्याचा प्रयत्न करत आहोत. चांगली लीग व्हावी असे आमची इच्छा आहे आणि पंचक्रोशीतील सर्व खेळाडूंना एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळावं एवढीच इच्छा आहे.
बरं, साधारण किती टीमनी सहभाग घेतला आहे मॅचमध्ये?
या लीगमध्ये टोटल 12 टीम आहेत. 12 टीममध्ये 2 आयकॉन आहेत आणि इतर 8 खेळाडू हे आपल्या पंचक्रोशील गावातील असतील. sindhudurgaतील नामांकित खेळाडू या लीगमध्ये खेळताना दिसतील आपल्याला.
बरं, स्पर्धांचं जे बक्षीस ठेवण्यात आलं आहे, काय काय बक्षीस ठेवण्यात आलं आहे?
प्रथम पारितोषिक 10,000 रुपये आहे आणि एक आकर्षक चषक आहे. द्वितीय पारितोषिक 7,000 आहे आणि आकर्षक चषक. तसेच सेमीफायनल पराभूत संघांना 2024 व आकर्षक चषक आहेत. आणि तसेच इतरही उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज ही बक्षिसं आहे. तसंच लकी ड्रॉ म्हणून एक ठेवलं आहे, त्यामध्ये आपण फ्रीमध्ये आपण आपल्या नावाची चिठ्ठी टाकायची आहे आणि त्यांना उत्कृष्ट एक बॅट भेटेल.
बरं, 6 तारीखला साधारण किती वाजता सुरुवात होणार आहे सामन्यांना?
6 तारीखला सकाळी 9 वाजता टाईम दिला आहे, 9:30 वाजता उद्घाटन होईल आणि तसेच मग मॅच पहिली चालू होईल.
बरं, अजून काय वेगळं आकर्षण असणार आहे सामन्यांच्या वेळी?
सामन्यांच्या वेळी वेगळं आकर्षण असणार आहे की पावशी गावातील नामांकित खेळाडू सोनू राणे असेल, उदाहरणार्थ सोनू राणे असतील किंवा प्रमोद शेट्टी आहे, प्रशांतजी नालंग आहेत आणि हे सर्व खेळाडू वेगवेगळ्या संघामध्ये असणार आहेत आणि आपल्या एकत्र खेळतात तेच आपल्याला विरुद्ध खेळताना दिसणार आहेत. ते एक आकर्षण असेल जे प्रेक्षक बघायला आवर्जून येतील असं मला वाटतं.
मी पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. मी प्रशांत नालंग यांच्याकडे जातोय. प्रशांतजी, काय सांगाल, कशा प्रकारे उत्साह आहे?
चांगल्या प्रकारे उत्साह आहे आणि चांगली स्पर्धा पार पडणार. सगळेजण एकमेकांच्या विरोधात खेळणार आहोत आणि सगळ्यांना उत्साह आहे.
बरं, पंचक्रोशीतले म्हणजे फक्त पावशी पंचक्रोशीतले, पणदूर पंचक्रोशीतले लोक आहेत का की कसं काय?
यामध्ये प्रामुख्याने आम्ही पावशी आमचं गाव आहे, त्याच्यानंतर वेता बांबार्डे, हुमरमाळा, अणावचे प्लेयर आहेत, त्यानंतर डिगस आहे, इकडे मानगाव आहे, हिरलोक, नारूर, कुसगाव, मोरा, वाडोस, गोटोस, रांगणात उसली असेल, इतर या सर्व गावातील खेळाडू खेळणार आहेत.
बरं, सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे, काय आवाहन कराल आजच्या दिवशी?
आव्हानच एवढंच कळेल की आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे शांततेत हे सामने व्हावे अशीच इच्छा आहे आणि उत्सुकताच आहेच आणि आमचे अध्यक्ष इथे आहेत उपस्थित, ते पूर्ण पाठिंबा देत आहेत, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानेन.
धन्यवाद. तर या ठिकाणी 6 आणि 7 एप्रिल रोजी मिटकेचीवाडी प्रीमियर लीग या सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, पावशी, मिटकेचीवाडी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.